दादा, Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला?
हिंदीरावचं पोरगं समशेरदादा, बरोबर आहे.
का समशेरदादाच का पाहिजे?
समशेरदादा आम्हाला चांगलं होण्याकरता समशेरदादा पाहिजे, मी काय नाही.
का?
हा,
फलटणचं चांगलं होण्याकरता.
हा, फलटणचं चांगलं होण्याकरता आम्हाला समशेरदादा द्या.
आजी, तुम्हाला काय वाटतं, Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण असावा?
समशेर दादा.
समशेरदादाच पाहिजे का? समशेरदादा पाहिजे.
कड कोपरं रस्ता नीट व्हावं, चांगलं व्हावं, एवढं पाहिजे.
कोण पाहिजे तुम्हाला? तुमच्या वार्डचा नगरसेवक कोण पाहिजे?
अशोक दादाच पाहिजे म्हणते, तर अजून तसलं आम्हाला दुसरं काही येत नाही.
का अशोक दादाच का पाहिजे?
आम्हाला कधी पण येळेला उभा राहतात ती.
अशोक दादा.
हो, दुसरं काय आम्हाला माहित नाही. आपले वार्डात आपलं नेहमी घरं दारं माहिती आहेत त्यांची, म्हणून आम्ही जातो. हो,
तुमची कामं करतात का अशोक जाधव?
करतात, करतात, करते ते.
बरं.
कोण वाटतंय तुम्हाला Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण असावा? काय वाटतंय बाबा?
आम्ही सांगितलं आता हे पोराला.
काय?
काय हे समशेर पा यायलाच पाहिजे. मी मलटणमध्येच आहे राहायला.
हा, का समशेरदादाच का पाहिजे?
काय नाही, का आता काय हे ते स- केले आहे का रस्ता एक नीट?
फलटणचा रस्ता बी नीट?
हा हा, कुठला रस्ता नीट आहे तेवढं सांगा मला.
फलटणचा एक बी रस्ता नीट नाही.
कुठला आहे तेवढं सांगा मला, तुम्ही सांगा.
त्यामुळे समशेरदादाच पाहिजे.
हा, काय
कोण पाहिजे तुम्हाला Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण पाहिजे? काय सांगाल?
दादाच पाहिजेत की.
कोण दादा?
समशेर दादा.
का समशेरदादा का पाहिजे?
चांगले लोकांची कामं करतात.
समशेरदादा चांगली कामं करतात.
लोकांना वेळेच्या टायमिंगला धावून येतात. अशीच लोक पाहिजेत Phaltan तालुक्याला.
Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला आमचा स्थानिक नगर नगराध्यक्ष असावा, समशेरदादा असावेत, कारण आम्हाला पुण्याचा न- माणूसच नको उमेदवार म्हणून.
पुण्याचा माणूस कोण आहे? पुण्याचा माणूस
आता असेल जो कोण तुम्हीच बघा. आम्हाला स्थानिक इथला असावा आणि आमची कामं करणारा माणूस असावा. ते कोण आहे तर समशेरदादा नाईक निंबाळकर.
नगरसेवक कोण असावा? तुमच्या वार्डचा विकास ह्या अगोदर झाला का आणि इथून पुढच्या विकासासाठी कोण असावा नगरसेवक तुम्हाला वाटतं?
माझा आत्ताचा वार्ड क्रमांक आहे सात आणि आता मला असं मला अं, दादांच्या नेतृत्वात नगरसेवक आहेत अशोकराव जाधव आणि आत्ता ज्या उभे आहेत स्वाती भोसले वहिनी, ह्या नगरसेवक याव्या निवडून असं मला वाटतं.
काय वाटतंय तुम्हाला, Phaltan नगरीचा नगराध्यक्ष कोण असावा?
Phaltan नगरीचा नगराध्यक्ष एकच समशेरदादा असावा, कारण तो जनतेने निवडलेला आहे. पहिले होते दिलीपसिंह भोसले आणि समशेरदादा, जे की भाजपकडून महायुतीकडून उभा राहिलेले होते. पण दिलीपसिंह भोसलेंनी, भैयासाहेबांनी पण त्यांचं सगळं काम बघून, जनतेचा त्यांच्या मागचा पाठिंबा बघून नगराध्यक्ष म्हणून फक्त समशेरदादाच हवे आहेत बदल घडवण्यासाठी.
या वार्डाचा तुमच्या नगरसेवक कोण असावा, काय वाटतंय? तरुण चेहरा असावा का पहिलेच असावेत, काय थोडक्यात?
मी प्रभाग आठमध्ये राहते. आठमध्ये दोन नगरसेवक आहेत, सिद्धाली अनुप शहा आणि फिरोज आतार म्हणून. तर आम्हाला हे भाजपचे महायुतीचे दोन्ही पाहिजेत, कारण सिद्धाली अनुप शहा यांच्याकडून म्हणजे एक नवीन संधी त्यांना देण्या देण्यात आलेली आहे आणि तिथे काम योग्य रीतीनं करतील. तसंच त्यांच्या वडिलांनी पण केलेलं काम आहे त्याच्यावरती, आणि एक नवीन संधी जेणेकरून आत्ताच्या पिढीला पण त्यांचे काही नवीन विचार असतील, त्यांच्या विचारांनी आणखीन काही वेगळा बदल होऊ शकतो तरुण पिढीसाठी. त्याच्यामुळे सिद्धाली अनुप शहा आणि फिरोज आतार हे माजी नगराध्यक्ष अगोदरचेच आहेत, त्यांना पण त्यांचा भरपूर अनुभव आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे दोन्ही महायुतीचे उमेदवार नगरसेवक म्हणून हवे आहेत.
अं, काय सांगाल तुम्हाला फलटणचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष कोण पाहिजे?
आम्हाला फलटणचं नगरसेवक म्हणून सिद्धाली अनुप शहा पाहिजे आणि अ, नगराध्यक्ष म्हणून आम्हाला समशेरदादा पाहिजेत.
का तेच का पाहिजेत?
अ, त्यांनी केलेली कामं म्हणजे सिद्धाली शहा असतील ना, तर त्यांच्या पप्पांनी अनुप शहांनी भरपूर कामं केलेली आहेत. म्हणजे जे आपण सार्वजनिक काही म्हणजे सा योजना असतील त्या सर्व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवल्यात. आत्तापर्यंत त्यांनी खूप कामं केलीत. म्हणजे प्रत्येक घरात असं कोणतंच काम नाही की त्यांनी दिलं नाही. म्हणजे प्रत्येक अ, ज्या काही योजना असतात श शै म्हणजे शासकीय ज्या योजना असतात, आत्तापर्यंत कोणालाच लाभ झाला नव्हता त्याचा. तर एवढ्या तीन चार वर्षात त्यांनी खूप कष्ट करून सगळ्यांना प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत प्रत्येक योजना पोहोचवली आहे. आणि इथून पण पुढं ज्या जे पण लोक वंचित असतील त्या योजनेपासून, त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहेत. आणि त्या खूप सक्षम आहेत आणि न आत्ता कसं आहे माहिती आहे का, तरुण आहेत त्या, त्यामुळे त्यांना संधी दिली तर त्याच नगरसेविका म्हणून आम्हाला पाहिजेत.
अं, काय वाटतं तुम्हाला या Phaltan नगरीचा नगराध्यक्ष होण्याचा मान कुणाला मिळावा, एक तरुण म्हणून काय सांगशील?
अ, ह्या नगराध्यक्ष पदाचं तर अ, समशेरदादाच असणार आहेत नगरसेवक, कारण की इथल्या नगर म्हणजे लोकांनीच ठरवलंय की त्यांना नगर नगराध्यक्ष करायचं, त्यांनी सुचवलंय, त्यामुळे ते नगराध्यक्ष आहेतच.
नगरसेवक तुमच्या या वार्डाचा कोण असावा, काय वाटतंय?
ह्या वॉर्डाचा नगरसेवक तर अन- अ, र- सिद्धाली अनुप शहा हीच असावी.
का तीच का असावी?
कारण की अनुप अनुप शहा ह्यांनी जे कार्य केलेत त्यावरून तिची ओळख होणार आहे नवीन, कारण की त्यांच्या नावाखाली तिची ओळख होणार आहे, कारण ह्यांनी एवढी गरजूंना मदत केलेली आहे, त्यावरून तर लोक ह्यांना म्हणजे नाही का गरजूंना खूप मदत केलेली आहे सरांनी.
हा बोला की.
दादा नमस्कार. काय तुमच्या इथे कुणाची हवा आहे?
आमची तर सनी दादा त्यांची कामं बोलतात फक्त. सनी दादाचं काम असं आहे की ते प्रत्येक घरात जरी तुम्ही कोणाकडे जरी गेला, कुठे दवाखान्याला मदत केली आहे, कुठं काय अडअडचणीला मदत केली आहे, कुणाला राशनला मदत केली आहे.
बर
कोरोनाच्या काळात पण त्यांनी एवढी महत्वाची मदत केली की माणसं अजून ते विसरलेले नाही येते. आणि सनी दादा असे माणूस आहेत की त्याला एक डोळे झाकून मतदान करणारे माणसं आहेत. समशेर दादाला पण इथून लीड मिळेल आपल्या फलटणमधून, या मंगळवार पेठेतून वार्ड क्रमांक दोन मधून.
बर, वर समशेर दादा आणि इकडे रामरायांचा मुलगा उभा आहे समशेरदादांच्या विरोधात, आणि राजे उभे.
त्यांना तीस वर्ष काय करता आलं नाही तर आता काय करणार आहेत ते लोक? सरळ आणि साधी गोष्ट आहे ना. सगळं आता हे समशेरदादाच्या हातात द्यायचं आहे. ओके होणार आहे त्यांचं, ते आहे त्यांचं राजकारण हे चांगलं आहे. दादांनी सगळी हे मदत केली आहे आपल्याला. आणि सनी दादाला प्रचार पण करायची गरज नाहीये, ते आताच गुलाल उधळण्याच्या ह्याच्यात आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय तुमच्या इथे कुणाची हवा आहे?
सनी मेंबरच, सुवर्णा सनी आहे, सुपर्णा सनी आयवळे यांचाच वार आहे तिथं.
आणि वर नगराध्यक्ष पदासाठी काय होईल?
नाही, समशेरसिंह नाईक निंबाळकर.
तुमच्या इथे लीड राहणार?
हा, शंभर टक्के.
आणि समोरचे विरोधी उमेदवार असलेले?
नाही, त्यांना तर आता पहिलेच इलेक्शन असल्यामुळे त्यांचं तर आमचा काही संपर्क नाही.
भाऊ नमस्ते, तुमच्या इथे कुणाची हवा आहे?
सनीदादा आयवळे.
बर ना.
नगराध्यक्ष पदाचे एक अं, समशेरदादा, एक कमळ आणि दोन घड्याळ. पण त्यांना एवढी कामं केली आहेत की अं, झोपडपट्टी, सर्व झोपडपट्टी, मंगळवारपेठ, सिमेंट रोड समज बनवलेले आहेत आणि चांगली कामं त्यांना केलेली आहेत. त्या कामाबद्दल त्यांचं हार्दिक शुभेच्छा आहे. आणि त्यांना एवढी कामं केलेत की ती आतापर्यंत की त्यांच्या कामाचा शंभर टक्के आणि ती निवडून येणार म्हणजे येणार आणि आलेले आहेत आणि त्यांना चांगली कामं केली आहेत, तेवढं त्यांचं हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. बस.
दादा नमस्कार, तुमच्या इथं कोण नगरसेवक होईल?
सुपर्णाताई आयवळे.
का त्या काय होतील?
सनी मेंबरचं काम चांगलं आहे.
आणि वर नगराध्यक्ष पदाला कोण होईल?
काय ते सांगल ते सनी मेंबर सांगल तेच.
त्यांनी सांगितलंय का नाही कुणाला करायचं?
हो, सांगितलं की.
कुणाला?
कमळ.
बर.